नमस्कार, न्यूज आवाज महाराष्ट्राचा झिरो नाईनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. दहावी बारावीच्या परीक्षा केंद्रावर शाळेचे विद्यार्थी, शिक्षक आणि कर्मचाऱ्यांची ताटातूट करणार, राज्य शिक्षण मंडळाचा मोठा निर्णय. पुण्यात गुलेन-बॅरी सिंड्रोमच्या चोवीस संशयित रुग्णांवर खाजगी रुग्णालयात उपचार, दोन जण व्हेंटिलेटरवर असल्याची आरोग्य विभागाची माहिती. बीडमधील सामाजिक ऐक्य व जातीय सलोखा अबाधित राहावा, धनंजय मुंडेंची गहिनीनाथ गडावर प्रार्थना. जळगावमध्ये मोठी रेल्वे दुर्घटना, आगीच्या भीतीने प्रवाशांनी उड्या मारल्या, दुसऱ्या ट्रेनने सात ते आठ लोकांना चिरडले. बांगलादेशी घुसखोरांविरोधात केंद्रीय गृहमंत्रालयाकडून दखल, मुख्य सचिव, पोलीस महासंचालकांना कारवाईचे निर्देश. महापालिका निवडणुकीनंतर अपात्र लाडक्या बहिणींची यादी वाढेल, खात्यातून पैसे परत घेतील अन् योजना बंद करून टाकतील: आदित्य ठाकरे. तुमच्या जिल्ह्यात वाळू आणि क्रशरच्या गाड्या भरपूर, यावरून बरंच ऐकावं लागतं. सगळी आपलीच माणसं असल्याने मी मागे जिल्हाधिकाऱ्यांना दुर्लक्ष करण्यास सांगितले होते, मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचं सोलापुरात वादग्रस्त वक्तव्य. मुंबई हायकोर्टानं ईडीला ठोठावला एक लाखाचा दंड, तपास यंत्रणा नागरिकांचा छळ करू शकत नाहीत, निरीक्षण नोंदवत दिला दणका. वाल्मिक कराड किंवा कोणीही असू दे, सुटणार नाही, फाशीशिवाय दुसरी सजा नाही, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे कडाडले. सूर्यकुमार यादवच्या टीम इंडियाचा आज इंग्लंडविरुद्ध पहिला टी ट्वेंटी सामना. मोहम्मद शमीच्या कामगिरीकडे लक्ष. पाच सामन्यांच्या मालिकेला कोलकाता ईडन गार्डन्सवरून सुरुवात.
न्यूज आवाज महाराष्ट्राचा झिरो नाईनच्या बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच आपल्या बातम्या आणि जाहिरातीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.